महाराष्ट्राचं उत्पादन आणि IT hub म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुण्यामधील विमानतळाचं मार्च 2024मध्ये विस्तार आणि नूतनीकरण करून देवाभाऊंच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं. यामुळे उद्योगांना फायदा होत असून रोजगाराच्या अनेक संधीही वाढत आहेत. मात्र अजूनही या पुणे विमानतळाचं नामकरण झालेलं नाहीये. याबाबत राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पुण्यातील कार्यक्रमात उपस्थित असताना खासदार मुरलीधर मोहोळ यांच्या विनंतीला मान देऊन नूतनीकरण केलेल्या विमानतळाला जगद्गुरू तुकाराम महाराजांचं नाव देण्याचा प्रस्ताव तयार केला आणि तो पुढच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरीसाठी मांडला जाईल असं देखील आश्वासन त्यांनी दिलं आहे.
अण्णा मोहोळ यांचं एका गोष्टीकरता मनपूर्वक अभिनंदन करेन. एक अतिशय सुंदर <coughs> संकल्पना मुरली अण्णांनी आमच्यासमोर मांडली, पण जे आपलं पुण्याचं विमानतळ आहे, जे नव्या पद्धतीनं आता पुणेकरांना आवडलेलं आहे, चांगलं झालेलं आहे, त्याचं नामकरण हे जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या नावाने व्हावं असा एक अतिशय चांगलं संकल्पना मांडली. मी स्वतः तात्काळ त्या संदर्भातली सगळी प्रक्रिया पूर्ण केली आणि माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून येत्या कॅबिनेटला आम्ही ते मांडणार आहोत.